तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक बारा दोन दोन हजार सव्वीस आज संध्याकाळी सात वाजता आठवडी बाजारालगत असलेल्या शेख इब्राहिम यांचे घराला लागलेल्या आगीत घरात राहणारे भाडेकरू गंभीररित्या जळाले. आग विझवण्यासाठी गावातील नागरिकांनी अथक परिश्रम केले. ग्रामपंचायतने ताबडतोब पाणीपुरवठा सुरू केला. तसेच अग्निशामक दलाच्या तेल्हारा आणि अकोट येथून दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. परंतु घरात डिझेलचा साठा असल्याने आगीचे स्वरूप मोठ्या प्रमाणात वाढल्याची माहिती नागरिकांनी दिली. त्यामुळे घरात अडकलेले स्वरा प्रभुदास सोळंके वय सहा, रत्ना उकरडा चव्हाण पंचावन्न, अनिल उकरडा चव्हाण सत्तावीस हे भाडेकरू गंभीररित्या जळाले. त्यात स्वरा आणि अनिल यांचा जळाल्याने मृत्यू झाला आहे. तर रत्ना चव्हाण यांची प्रकृती गंभीर असून त्या मृत्यूशी झुंज देत आहेत. घटनास्थळी एसडीपीओ निखिल पाटील, तहसीलदार महेश रामगुंडे, ठाणेदार गजानन राठोड, उपनिरीक्षक गिलबिले, तलाठी देशमुख, पोलीस पाटील हागे यांची उपस्थिती होती. तर पोलीस विभागाच्या फॉरेन्सिक लॅबची व्हॅनसुद्धा घटनास्थळी दाखल झाली आहे. त्याचा पंचनामा सुरू आहे. आगीत जखमी झालेल्यांना स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात नेली असता तेथे कोणीही हजर नसल्याने त्यांचेवर प्राथमिक उपचार होऊ शकला नाही. नंतर त्यांना ताबडतोब अकोट नेण्यात आले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.